डॉक्टर रा गो भांडारकर अठराशे सदोतीस ते एकोणीसशे पंचवीस. रामकृष्ण गोपाळ भांडारकर, जन्म सहा जुलै अठराशे सदोतीस, मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. मूळ नाव पक्ती. धर्म व समाज सुधारक, भाषातज्ञ, प्राच्यविद्या संशोधक, प्राचीन इतिहास संशोधक, संस्कृत पंडित अशा विविध रूपात त्यांना ओळखले जाते. त्यांनी आत्म्याच्या उन्नतीस महत्त्व दिले. शिक्षण: मुंबई विद्यापीठाची एम ए, जर्मनी विद्यापीठाची पी एच डी पदवी. प्रार्थना समाजाच्या स्थापनेत पुढाकार घेऊन या समाजाची तत्वे, उद्दिष्टे व प्रतिज्ञा तयार करण्याचे कार्य भांडारकरांनी केले. मूर्तिपूजा, अवतार कल्पना, बहुदेवतावाद यास डॉक्टर भाम भांडारकरांनी कडाडून विरोध केला. बालविवाहास बंदी, विधवा पुनर्विवाह, वयाचा कायदा, अस्पृश्यता निवारण, मद्यपान बंदी, देवदासी प्रथा बंदी, स्त्री शिक्षण या सुधारणांचा त्यांनी आग्रह धरला. विधवा विवाहाचा पुरस्कार करताना डॉक्टर भांडारकरांनी स्वतःच्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडवून आणला. इतिहास व प्राचीन संस्कृती यावर संशोधन करून त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले. डॉक्टर भांडारकरांचे साहित्य: Early History of Deccan, History of India, Vaishnavism, Shaivism and Other Minor Religions. मृत्यू चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस.